संख्या, स्थानिक किंमत. आता या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे, पंच्याहत्तर हजार एकतीस या संख्येतील सात या अंकाची स्थानिक किंमत किती आहे. स्थानिक किंमत म्हणजे काय? स्थान म्हणजे जागा, जागेची किंमत. मग सात हा अंक कोणत्या स्थानावर आहे? आपण ही संख्या लिहूया, सात पाच शून्य तीन एक. आता कोणत्या स्थानावर आहे? एकक, दशक, शतक, हजार, दश हजारावर आहे. म्हणून सात ही संख्या तुम्ही लिहा. त्याच्यापुढे जेवढ्या संख्या असतील तेवढे शून्य त्याच्यावर लिहा, ते त्याचं उत्तर. म्हणजे उत्तर आलं सत्तर हजार. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. चौऱ्याण्णव हजार पाचशे एकवीस या संख्येतील नऊ या अंकाची स्थानिक किंमत किती? आता नऊ या अंकाची स्थानिक किंमत विचारली आहे. नऊ हा अंक तुम्ही लिहा. त्यापुढे संख्या किती आहेत? एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, म्हणजे याची स्थानिक किंमत आली आहे नव्वद हजार. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. त्रेचाळीस हजार सातशे पस्तीस या संख्येतील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता याची क्लृप्ती काय आहे? दिलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक हा नऊच्या पटीत असतो. मग आता संख्या कोणती दिली आहे? त्रेचाळीस हजार सातशे पस्तीस. मग तीनची स्थानिक किंमत विचारली आहे, मग तो तीनचा तीन हा नऊच्या पटीत असतो, म्हणून तीनाने नवाला गुणलं, नऊ त्रिका सत्तावीस. आता या ठिकाणी या तीनाच्या ठिकाणी दोन लिहायचे, दुसऱ्या तीनाच्या ठिकाणी सात लिहायचे आणि मध्ये जर अंक असेल तिथे नऊ लिहायचा, शेवटी जर अंक असेल तिथे शून्य लिहायचं. म्हणजे स्थानिक किमतीतील फरक येणार दोन हजार नऊशे सत्तर. दोन हजार नऊशे सत्तर हे त्याचं उत्तर. सात हजार सहाशे त्रेसष्ट या संख्येतील सहा या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता या ठिकाणी पहिला सहा कुठे आहे? एकक, दशक, शतक, शतकाच्या ठिकाणी आहे, म्हणजे त्याची स्थानिक किंमत झाली आहे सहाशे. दुसरा सहा कुठे आहे? दशकस्थानी आहे, म्हणजे वजा साठ. सहाच्या दशकस्थानची किंमत साठ झाली स्थानिक किंमत. मग शून्याचा शून्य वजाबाकी करूया. शून्यातून हे सहा जात नाही, हातचा घेतला, इकडे झाले दहा, इथे राहिले पाच. दहातून सहा गेले राहिले चार आणि पाचाचे पाच, पाचशे चाळीस फरक. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. आठ चांदणी चांदणी तीन या चार अंकी संख्येत चांदणीच्या जागी एकच अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक सातशे वीस आहे, तर तो अंक कोणता? याची क्लृप्ती अशी आहे की स्थानिक किमतीतील फरक हा फरकाच्या संख्येतील पहिल्या अंकाच्या पुढील अंक येतो. आता फरक किती सांगितला आहे? सातशे वीस सांगितला आहे. मग त्याच्यामध्ये पहिला अंक कोणता आहे? सात आहे. मग सातच्या पुढील अंक आठ. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर. एक नऊ चांदणी दोन चांदणी तीन या सहा अंकी संख्येतील चांदणीच्या जागी एकच अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक दोन हजार नऊशे सत्तर आहे, तर तो अंक कोणता? आता या ठिकाणी क्लुप्तिक आहे, स्थानिक किमतीतील फरक हा फरकाच्या स्थानिक किमतीच्या पहिल्या अंकाच्या पुढील अंक येतो. मग स्थानिक किमतीतील फरक किती दिला आहे? दोन हजार नऊशे सत्तर, दोन हजार नऊशे सत्तर. मग पहिला अंक दोन आहे, मग दोनच्या पुढची संख्या कोणती आहे? तीन येणार, म्हणून तीन हा येणार. या चांदणीच्या जागी तीन तीन ही संख्या येणार. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर.